Hi hello, welcome to my channel. मी तुम्हाला आज मिसळपावची रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा. एक वाटी कोथिंबीर, एक वाटी सुकं खोबरं, ते किसून भाजून त्याची बारीक पेस्ट केली. त्यानंतर लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या आणि तीन कांदे कापून त्याला तव्यावरती लाल करायला ठेवलेलं आहे. खोबरं बारीक यासाठी केलं आहे की ते पटकन मसाला बारीक होतो. त्यात मी लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहे, कोथिंबीर बारीक करून टाकली आहे. तोपर्यंत कांदा लाल होतोच आहे. आता हे सर्व मिक्सरवरती बारीक पेस्ट करायची. कांदा लाल होतो तोपर्यंत आता मसाले, ड्राय मसाले टाकून घेऊ. जिरे अर्धा चमचा, धणे पावडर एक चमचा, लाल तिखट, हे माझं जास्त तिखट आहे त्याच्यामुळे मग मी त्यात थोडंच टाकलं आहे. हळद अर्धा चमचा. आणि ही भाजी फक्त दोन लोकांसाठी आहे. तुमच्याकडे जेवढे व्यक्ती आहे त्या हिशोबाने तुम्ही ते प्रमाण वाढवायचं. आता हे फिकं तिखट आहे ते मी दोन चमचे टाकलेलं आहे. आता हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यात एकत्र करून ठेवलेलं आहे. तोपर्यंत कांदा लाल होतोच आहे. आता कांदा लाल झाला होतोय तोपर्यंत मी मटकी इकडे शिजवून घेणार आहे. तर मटकी पहिले मी धुवून घेतलेली आहे. कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे, एक पळी तेल, त्यामध्ये पाव किलो मटकी दोन लोकांसाठी आम्हाला. त्या मटकी थोडीशी परतून घ्यायची, म्हणजे त्याला जे ओलसरपणा असतो तो निघून जातो आणि त्याची चव चांगली येते. त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे दोन लोकांच्या हिशोबाने. मटकीला चव येण्यासाठी मीठ आणि हळद हे त्यात मिक्स करायचं आणि त्याला दोन मिनटं परतवायचं. म्हणजे सर्व मटकीला मीठ आणि हळद लागल्यामुळे त्यामध्ये त्याची चव छान येते. दोन मिनटं छान परतवायचं आणि दोन मिनटं परतवल्यानंतर आपल्या आवडीनुसार दोन लोकांच्या हिशोबाने लागेल असं पाणी त्यात पातळ करण्यासाठी एक ग्लास पाणी टाकायचं.
एक ग्लास पाणी आता दोन लोकांना एवढी पातळ भरपूर झाली म्हणून एक ग्लास मी टाकलेला आहे. आणि आता ती तीन शिट्ट्यांवरती शिजवून घ्यायची. तीन शिट्ट्यांवर शिजवल्यामुळे त्यात सर्व मिक्स छान होतं, हळद मीठ सर्व. आणि आता तो बारीक केलेला कांदा, खोबरं, लसूण, हिरवी मिरची यांचं जे वाटण आपण बनवलेलं होतं ते कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकून मी ते परतून घेतलेलं आहे. मसाला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाला चांगला परतवला की त्यामध्ये मी हा घरगुती गरम मसाला टाकलेला आहे. आता आमच्याकडे दीपक मसाला मिळतो तर मी दीपक मसाला टाकलेला आहे थोडासा, कारण आम्ही जास्त तिखट खात नाही, मसालेदार तिखट असं, त्यामुळे एक चमचा पुरेसा आहे दोन लोकांना. त्यात तुम्ही खडा मसाला किंवा मिसळपावसाठी स्पेशल मसाला मिळतो तो मसाला ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा. तोपर्यंत तिकडे आपली मटकी शिजली शिजतेच आहे. आता हा दोन लोकांसाठी मसाला आहे. तुम्ही जेवढे तुमची क्वांटिटी असेल लोकांची तेवढी त्याप्रमाणे तुम्ही सर्व प्रमाण वाढवू शकता. आता पहा मटकीला किती छान रंग, हळद, मीठ सर्व मिक्स झालेलं आहे आणि शिजलेली पण छान आहे. मसाल्याचा रंग खोबऱ्यामुळे आधी पां पांढरा थोडासा असतो, तो पूर्ण लाल हो रंग येईपर्यंत छान परतवायचं. त्यानंतर राहिलेलं मसाल्याचं पाणी ते टाकलेलं आहे आणि हे पण आता दोन मिनटे शिजू द्यायचं.
आता पहा तेल पण सुटतंय, हे छानपैकी मसाला परतून झालेला आहे आपला. आणि हा मसाला परतवल्यानंतर आपण आता त्यात उकडलेली मटकी टाकायची. ही सर्व उकडलेली मटकी मी त्यात ॲड केलेली आहे. आता आपल्या आवड आपल्याला पाहिजे तसं पातळसाठी तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता. आता मी माझ्या हिशोबाने पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला घट्ट पातळ कशी पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही ॲड करायचं. शक्यतो मिसळपावची थोडीशी पातळच पाहिजे असते आणि आपण पोळीबरोबर जी करतो ती जरा घट्टसर हवी असते, त्या हिशोबाने आपण पाणी टाकायचं. आता मी मला पाहिजे त्याप्रमाणे पातळ केलेली पाणी टाकून. आणि अशी छानशी आपली मिसळ मटकीची तयार आहे. तिला तिचा रंग पण छान आहे आणि तेल पण छान सुटलेलं आहे. आता आम्हाला थोडीशी घट्टसर हवी असते म्हणून आम्ही घट्ट ठेवली. तुम्ही यापेक्षा पातळ पण करू शकता. आणि मसाल्यात वाटलेल्या कोथिंबीरमुळे पण त्याची टेस्ट छान येते.
आणि रशाचा घट्ट आणि पातळपणा हा तुमच्या वापरलेल्या मसाल्यातील खोबऱ्यावरती डिपेंड असतो. काही काही लोक कांदा जास्त वापरतात, खोबरं कमी वापरतात. काही खोबरं कमी वापरता जास्त वापरतात, तर काही कांदा कमी वापरतात. त्यानुसार त्याचा पातळ घट्टपणा पाहून तसं आपण ते करायची. आता याला दोन मिनटं चांगली शिजू द्यायचं, म्हणजे ते पातळ केल्यामुळे त्याच्यावरचं सर्व तेल आहे ना ते वरती येतं पाण्याच्या उकळण्यामुळे. नंतर आपण थोडी कोथिंबीर सजावटीसाठी कापून टाकायची, पाहिजे तेवढी तुम्हाला. कुठल्याही रेसिपीची जर तुम्ही आधी तयारी करून ठेवली ना तर ती अगदी झटपट तयार होते आणि तुमचा वेळ पण वाचतो. अशा प्रकारे आपली तयार झालेली आहे रस्सा, मिसळ रस्सा. आता पहा, हे तुम्हाला मिसळसोबत फरसाण, कांदा जे आवडतं ते पाव ते सर्व टाकायचं. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.